महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुक्यातील देवारपाडे येथे आभार दौऱ्याच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी श्री दादाजी भुसे यांच्यावरती जी शिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी सोपवलेली आहे, या जबाबदारीची जाणीव ठेवून आणि शिक्षण क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाकरिता विविध उपाययोजना राबवण्याचा दृढ संकल्प शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांसोबत संवाद साधताना त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि जिज्ञासू वृत्ती पाहून शालेय शिक्षण मंत्र्यांना खूप आनंद झाला. शाळेच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांशीही शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी संवाद साधून त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि शाळेच्या विकासासाठी लागणाऱ्या गरजांची माहिती घेतली. शिक्षणाच्या गुणवत्तेचा विकास आणि विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज व प्रेरणादायी शैक्षणिक वातावरण निर्माण करणे ही निश्चितच प्राथमिकता आहे. या भेटीदरम्यान शाळेच्या परिसरात स्वच्छता, सुविधा आणि विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण सुविधा मिळवण्यासाठी मार्गदर्शन देखील केले. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, असे देखील आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिले. ग्रामीण भागातील मुलांसाठी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा पुरवण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री यांनी स्वतः कटिबद्धता दर्शवली. या दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्या शिक्षणातील गरजांचा प्रत्यक्ष अनुभव शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी घेतला. पुढील काळात शाळा विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा निर्धार त्यांनी या दौऱ्यादरम्यान केला. तर या आधीचे जे शालेय शिक्षण मंत्री होते दीपकजी केसरकर यांनी देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या शालेय शिक्षण विभागामध्ये केलं. अत्यंत कमी कालावधीमध्ये देखील शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी शिक्षण क्षेत्रातील जे विविध प्रश्न होते ते सोडवण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे. आणि त्यासोबतच आता निश्चितच जे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आहे ते देखील याच पद्धतीने आणि जे शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे शिक्षणासंदर्भातील सर्व प्रश्न आहे ते निश्चित सोडवतील. सर्व शिक्षणासंदर्भातील सर्वच घटकांना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या समोर शिक्षकांचे देखील काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. यामध्ये अंशतः अनुदानित शिक्षकांना अनुदानाचे जे टप्पे राहिलेले आहे ते देणे, कारण याआधी जे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर होते यांच्या काळामध्ये ना भूतो न भविष्यती असे जवळपास दोन अनुदानाचे टप्पे हे देण्यात आलेले होते. आता या पुढचे जे अनुदानाचे टप्पे आहे वीस वीस टक्के अनुदानाचे टप्पे ते देण्याचं एक मोठी जबाबदारी दादाजी भुसे यांच्यावरती असणार आहे. तसेच शिक्षकांच्या संदर्भातील जुनी पेन्शन योजना असेल, शिक्षण क्षेत्रातील जो काही भ्रष्टाचार काही दिवसांपूर्वी उघडकीस आलेला होता, काही जे अधिकारी जे असतात यामध्ये सर्वच अधिकारी यामध्ये येत नाही, काही अधिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत असतात, मात्र त्यामध्ये काही अधिकाऱ्यांचे देखील विविध घटना या समोर आलेल्या होत्या. तसेच प्रशासकीय कामे देखील शिक्षण क्षेत्रामध्ये काही विभाग असतील किंवा काही ठिकाणी हे वेळेवरती होत नसतात, त्यामध्ये विनाकारण शिक्षकांना हेलपाटे जे आहे ते मारावे लागत असतात प्र आणि शिक्षकांची देखील त्या ठिकाणी पिळवणूक होत असते. तर प्रशासकीय कामे देखील वेळेत झाली पाहिजे. त्या संदर्भात देखील ऑनलाईन काही धोरण दादाजी भुसे हे आणताय की काय, कारण ऑनलाईन पद्धतीने त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आर्थिक देवाणघेवाण ही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी करता येत नसते आणि त्यामुळे जे काही ऑफलाईन पद्धतीने काम असेल त्याऐवजी आता ऑनलाईन पद्धतीचा देखील या शिक्षण क्षेत्रामध्ये वापर होणार का हा देखील प्रश्न आहे. अजून देशात महाराष्ट्राचा शिक्षणामध्ये अव्वल स्थानावरती हे गेलं पाहिजे, नंबर आला पाहिजे, या या दृष्टीने देखील प्रयत्न हे शिक्षण विभागाचे सुरू आहे. शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे, शिस्त विद्यार्थी किंवा इतर देखील जे शिक्षण संदर्भातील जे घटक आहे सर्वांनाच शिस्तप्रिय बनवणे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करणे, तर असे विविध खूप सारे प्रश्न आहे की जे प्रश्न आता शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या समोर असणार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने देखील काम सुरू आहे, मात्र त्याला आणखी जास्त गती देण्याचं काम निश्चितच शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या समोर हे असणार आहे आणि त्यांनी देखील त्या पद्धतीने स्वतः सांगितलेलं आहे की आपल्याला अत्यंत चांगलं गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण हे विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. ग्रामीण भागातील मुलांकरिता देखील त्यांना अत्यंत चांगलं काम जे आहे ते येत्या काळामध्ये करायचे, संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल जो आहे तो घडवायचा आहे. असंच एकंदरीत चित्र जे आहे ते आज दिवसभर आणि एकंदरीत त्यांनी जो कार्यभार स्वीकारलेला आहे शालेय शिक्षण मंत्र्यांचा, तर त्यांच्याकडून ही अपेक्षा निश्चित महाराष्ट्रातील सर्व घटकांना आहे. त्यामुळे आता या संदर्भातील कशा पद्धतीने धडाडीचे निर्णय हे दादाजी भुसे यांच्याकडून, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडून पाहायला मिळत आहे. याची सर्व अपडेट आल्यानंतर आपण ती वेळोवेळी या मार्फत बघणार आहोत.